Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणासुदीचे दिवस आले आहेत, त्यामुळे या दिवसांमध्ये नेसण्यासाठी पैठणी घेणार असाल आणि त्या साडीवर ब्लाऊज शिवून घेणार असाल तर तुमचा लुक बदलून टाकणारे स्टायलिश ट्रेंडी असे ब्लाऊजचे पॅटर्न तुम्ही शिवू शकता. शिवाय अंगावरची महागडी पैठणी आणखी रुबाबदार आणि देखणी दिसायला लागेल. पैठणीवर पैठणीच्याच कापडातलं ब्लाऊज असायला हवं हा ट्रेंड आता मागे पडत आहे. अशा पद्धतीचं जॉर्जेटचं आणि ब्रोकेटचं ब्लाऊजही पैठणीवर छान दिसतं. पैठणीच्या साडीवर खणाचा ब्लाऊज हा ट्रेंडही आता खूप चालतो. पैठणीच्या रंगाशी कॉन्ट्रास्ट मॅच होणारं ब्लाऊज त्यासाठी तुम्ही निवडू शकता. असं एखादं ब्लाऊज घेतलं तर ते तुम्ही कोणत्याही रंगाच्या पैठणीवर घालू शकता. त्यामुळे असे एखादं ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये हवंच. अशा प्रकारच्या ब्लाऊजचाही सध्या खूप ट्रेंड आहे. कधी कधी साडी तर नेसायची असते, पण त्यावर एकदम ट्रेडिशनल लुक नको असतो, थोडा स्टायलिश लुक हवा असतो. त्यावेळी मग अशा पद्धतीचं ब्लाऊज तुमचा लुक बदलून टाकेल. पैठणीच्या बाह्या आणि साडीचा रंग जो आहे त्या रंगाचं ब्लाऊज असं कॉम्बिनेशन असणारं ब्लाऊज ही पैठणीवर खूप मस्त दिसतं. तसेच कोणत्याही रंगाच्या पैठणीवर तिच्या रंगाचा कॉन्ट्रास्ट असणारं जरीचं ब्लाऊजही खूप परफेक्ट दिसतं. तुम्ही काही वेगळं भलतंच घातलं आहे असं अजिबात वाटत नाही. पैठणीवर असं कॉम्बिनेशनही एकदा तुम्ही ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.